City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मढी यात्रेत मुस्लिम दुकानदारांवर बंदी. मढी, तालुका पाथर्डी. मढी देवस्थान यात्रेमध्ये मुस्लिम दुकानदारांना परवानगी देऊ नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी ग्रामपंचायत अध्यक्ष व सरपंच यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे यात्रेमध्ये बहुतांश मुस्लिम दुकानदार खाद्यपदार्थ व प्रसाद विक्रीसाठी येतात. निवेदकांच्या मते काही वेळा हे पदार्थ दूषित असतात, त्यामुळे हिंदू भाविकांच्या भावना दुखावल्या जातात. तसेच यात्रेमध्ये जुगाराच्या स्वरूपातील मटका व चक्री यांसारखे खेळ सुरू असतात, जे भाविकांची फसवणूक करतात. या कारणांमुळे यात्रेत मुस्लिम समाजाच्या दुकानांना बंदी घालावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर विशाल भाऊसाहेब निवसे निमसे, नंदू मरकड, शुभम बाबासाहेब शिंदे, विवेक मोरे, ईश्वर मरकड, शुभम मरकड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी शाकिरा इनामदार, श्रीगोंदा.
मी नमस्कार, मी संजय बाजीराव मरकड, अध्यक्ष कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट व सरपंच ग्रामपंचायत श्री क्षेत्र मढी. आता एक महिन्यावर आमची कानिफनाथांची यात्रा आलेली आहे आणि या यात्रेमध्ये बऱ्याचशा भाविकांच्या भावना तीव्र होत्या आणि म्हणून त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी ग्राम ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली. या यात्रेमध्ये बहुसंख्य मुस्लिम व्यापारी या ज्या आमच्या गावाच्या परंपरा आलेल्या आहेत, आमच्या देवाला एक महिनाभर तेल लागलेलं असतं, त्यावेळेस आम्ही आमचा तो दुखवट्याचा कालावधी असतो, या कालावधीमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं तळणे, लग्न कार्य, शेतीचे सर्व कामं आम्ही बंद ठेवलेले असताना वाट वापरत नाही, गाधी वापरत नाही, असे कामं एक महिनाभर बंद ठेवतो आम्ही. पण हे व्यापारी लोक या ठिकाणी येऊन हे कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी त्यांच्या परंपरा आमच्या त्या पाळत नाहीत आणि त्यामुळे कुठंतरी या भाविकांच्या मनामध्ये एक त्यांची कुठंतरी भावनांना ठेच बसल्यासारखं या ठिकाणी वातावरण होतं आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी ग्रामसभेचा या ठिकाणी ठराव घेतलेला आहे की जसं कुंभच्या धर्तीवर योगीजींनी जसं त्या ठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी केलेली आहे, तशीच आम्ही या ग्रामसभेच्या ठरावामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी केलेली आहे. जर जो माणूस कुंकू लावित नाही त्यांनी आम्हाला कुंकू विकावं, एवढं दुर्भाग्याची गोष्ट आमच्या हिंदू धर्मासाठी म्हणावं लागेल आणि म्हणून आम्ही हा ठराव या ठिकाणी आज रोजी पारित केलेला आहे. आणि या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना विशेष करून या ठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्यांचे दोन नंबरचे व्यवसाय चालू असतात, अंमली पदार्थाची व्यापार व्यापार या ठिकाणी ते करतात, सोरट, चक्री, भिंगरी काय काय दोन नंबरचे प्रकार या ठिकाणी ते चालू असतात आणि भाविकांची लूट या माध्यमातून होते. एवढंच काय, पण अगदी त्या भाविकांना मारहाण सुद्धा या ठिकाणी झालेली आहे, म्हणून त्यांच्या मनामध्ये बी हे भीतीचे वातावरण या ठिकाणी होतं आणि म्हणून आम्ही त्यांचेही पत्र आमच्या ग्रामपंचायतीला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत आणि त्या आधारे ग्रामसभा बोलवली आणि हा ठराव आज रोजी पास केलेला आहे.